badalapur पूर्व येथील कात्रप तलाव परिसरात कबुतरांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. कबुतरांच्या विष्ठेमुळे परिसर अस्वच्छ होत आहे. तसेच श्वसनाचे आजार आणि ॲलर्जी होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. परिसरात दुर्गंधी आणि घाण साचल्याने पादचाऱ्यांना अडचण निर्माण होत आहे. तसेच इमारतींवर आम्लयुक्त विष्ठेमुळे नुकसान होत आहे. या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांना पत्र दिले होते. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून जर लवकर उपाययोजना केल्या नाहीत तर मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडले जाईल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. नागरिकांच्या प्रमुख मागण्या म्हणजे तलाव परिसरात कबुतरांना खाद्य टाकणाऱ्यांवर निर्बंध लावणे, कबुतरांना खाद्य टाकू नये असे फलक लावून जनजागृती करणे, परिसराची नियमित स्वच्छता करणे आणि प्रभावी आरोग्य उपाययोजना राबवणे. प्रशासनाने वेळीच लक्ष घालून नागरिकांचे आरोग्य आणि परिसराची स्वच्छता यासाठी ठोस पावले उचलावीत, अशी मागणी होत आहे.
आम्ही इथे वरिष्ठ नागरिक वॉकिंगसाठी आणि योगा, झुंबा वगैरे इथे सर्व चालतो. त्यावेळी इथे लोक येऊन कबुतरांना खायला घालतात आणि इथे येऊन कबुतरं बसतात. त्यांच्या विष्ठेमुळे आणि त्यांच्यात जे पिसं आहेत त्यांच्यामुळे आम्हाला त्रास होतो. तर त्यांनी मेहरबानी करून इथे खायला घालू नये या ठिकाणी. इथून कुठेतरी दुसरीकडे लांब घालावं. इथे जे लोक अस जास्त असतात सकाळचे, मग त्यांना त्रास होऊ नये त्यासाठी इथे त्यांनी खायला घालायचं नाही, बंद करायचं आणि याच्यावर कारवाई करायची. इथे जे कोण खायला घालतात त्याच्यावर, मग परत इथे कोण खायला घालणार नाही.
जनतेला विनंती करण्यात येत आहे की या ठिकाणी सकाळच्या वेळेला पुष्कळ लोक योगा करण्यासाठी इथे तलावावर येत असतात, पण काही लोक कबुतरांना खाद्य टाकण्याच्यासाठी या ठिकाणी येतात आणि आम्हाला त्याच्या विष्ठेपासून त्रास होतो आहे. तर कृपया आम्ही सूचना करतो आहे की तो तर तुम्ही हे असं करू नका, कबुतरांना खायला घालू नका, जनतेला त्रास होतोय.
आम्ही अ, सगळ्या ग्रुपतर्फे एक नोटीस अ, दिली अ, नगरपालिकेला. तिथे गेल्यानंतर मॅडमला भेटलो, ज्या तिथे मेन आहेत. त्यांना आम्ही सांगितलं की तिथे अ, कात्रप ह्या कट्टा आहे ना मॉर्निंग वॉकचा, तिथे सर्व स सिनियर सिटीजन येतात आणि तिथे योगा वगैरे करतात. पण तिथे कबुतरांना लोक येऊन दाणे टाकतात आणि त्यामुळे त्या कबुतरांचा सिनियर सिटीजनना श्वासाचा त्रास, त्या उडण्यामुळे त्यांच्या विष्ठेचा त्रास होतो. त्यामुळे मग आम्ही त्या मॅडमला जाऊन भेटलो नगरपालिकेमध्ये आणि त्यांना विनंती केली की तुम्ही लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, जे कबुतरांना दाणे वगैरे टाकतात आणि कबुतरांचा पण काहीतरी इथे येऊन बोर्ड वगैरे लावा की जे इथे कबुतरांना दाणे आणि त्यांना काही खाण्या खाण्याचे खाद्यपदार्थ टाकतील तर त्यां त्यांच्यासाठी बोर्ड लावून अ, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी त्याच्यावर नोटीस लावा.
मागणी केली आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.